नमस्ते फ्रेंड्स, आज आपण फक्त एक वाटी रव्यापासून आगळा वेगळा असा मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता बनवतोय. शिरा उपमा तर नेहमीच आपण बनवत असतो. या पद्धतीने नाश्ता बनवल्यास भरपूर भाज्यांचा वापर यामध्ये आपण करू शकतो. आजकाल भाज्या न खाण्याची तक्रार युनिव्हर्सल झालेली आहे. या पद्धतीने भाज्या खाऊ घालण्याचा जुगाड फक्त आणि फक्त एक आईच करू शकते. रेसिपी खूपच साधी, सोपी आणि सरळ असणार आहे, त्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडणार आहे. म्हणूनच रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण या नाश्त्यासोबत चटणी बनवतोय. एक वाटी ओल्या नारळाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या, लसूण आणि हिरवीगार ताजी अशी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता हे सर्वच आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या पद्धतीने घालून घ्यायचे. तुमच्याकडे जर का असा ओला नारळ नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. आता हे सर्वच मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून याची बारीक अशी पेस्ट आपल्याला मिक्सरमध्ये बनवून घ्यायची आहे. अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे. असं अगोदरच चटणीमध्ये मीठ घातलं ना की चटणीला रंग खूप छान येतो. चला तर मिक्सरमध्ये लगेचच चटणी बनवून घेऊयात. कोथिंबीरमुळे चटणीला रंग तर पहा काय अप्रतिम असा आलेला आहे. थिकनेस कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायची आहे. तुम्हाला जर का चटणी पातळ कन्सिस्टन्सीमध्ये हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही आणखीही पाणी ॲड करू शकता. चटणी तर तयार झाली, आता पुढची प्रोसेस करूया. आता इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर आता इथे मी जाडच रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर का बारीक रवा असेल तरीही काहीच हरकत नाहीये. सारख्याच वाटीने मोजून इथे एक वाटी दही घालायचं आहे. दह्याच्या ऐवजी ताकाचा वापर केला तरी पण चालेल. ज्या वाटीने आपण दही मोजलो त्याच वाटीने इथे अर्धी वाटी पाणी ॲड करायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. इतकंच आपल्याला दाटसर हे मिश्रण ठेवायचं आहे. यापेक्षा पातळ इथे करायचं नाही. अगदीच व्यवस्थित दह्यामध्ये कुठल्याच गाठी वगैरे राहता कामा नये. परफेक्ट आपल्याला हे मिश्रण या पद्धतीने फेटूनच घ्यायचं आहे 4 ते 5 मिनिटं. आता या मिश्रणामध्ये भरपूर अशा भाज्या ॲड करायच्या आहेत. इथे मी ताजी हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे. टोमॅटो घेतलेला आहे, कांदा, हिरवी मिरची, गाजर आणि इथे बीटरूटचे मी काही बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही इथे फ्लावर किंवा कोबीचाही वापर करू शकता. ताजे हिरवे वाटाणे घातले तरीही चालतील. आता ह्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर का लहान मुलं असतील तर हिरव्या मिरच्या अशा नाही घातल्या तरी पण चालेल. त्याऐवजी तुम्ही लाल तिखटचा वापर करू शकता. सर्वच भाज्या मी यामध्ये 2-2 चमचे असे घालून घेत आहे. अशा प्रकारचा नाश्ता बनवण्यासाठी तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्या घालू शकता. मुलांच्या लक्षातही येत नाही यामध्ये कोणत्या भाज्या घातलेल्या आहेत आणि अतिशय चवीने हा नाश्ता मुलंही खातात. भाज्या कटिंग करताना अगदी या पद्धतीने बारीक बारीकच करा, म्हणजे तुम्हाला मुलांना लक्षात न येऊन देता यामध्ये भाज्या घालता येतील.
आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटं हे मिश्रण छान फेटून घ्यायचे, म्हणजे यामध्ये अगदी छान हवा भरली जाते आणि नाश्ता अतिशय जाळीदार बनून तयार होतो. 4 ते 5 मिनिटं हे मिश्रण या पद्धतीने फेटून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. जो आपण सोडा वापरतो किचनमध्ये, खाण्याचा सोडा असतो, तर तोच आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर पुन्हा यामध्ये अर्धी वाटी मी पाणी ॲड करत आहे, कारण रवा जो आहे ना तो पूर्णपणे पाणी शोषून घेतो आणि छान फुलला देखील जातो, त्यामुळेच आपल्याला यामध्ये पुन्हा पाणी ॲड करायचं आहे. आता हे सर्व साहित्य सोडा घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे अगदी याच पद्धतीने. सोडा घातल्यामुळे बॅटर तर पहा काय छान असं फुललेलं आहे. आता या पद्धतीचा केक टीन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. खाली मी बटर पेपर घातलेला आहे. तुमच्याकडे जर का असा केक टीन नसेल तर त्याऐवजी तुम्ही कुकरच्या डब्याचा वापर करू शकता, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. आता यावरून मी डेकोरेशनसाठी काही मिरची पावडर ॲड करत आहे. तुमची जर का लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही तिखट हे नाही घातलं किंवा स्किप केलं तरी पण चालेल. आता अशी जाड तळाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलंय, खाली जाळी ठेवलेली आहे आणि त्यावरती आपल्याला हा केक टीन ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे कुकरमध्ये सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. कुकरला शिट्टी लावायची नाही आणि बिना शिट्टीचाच आपल्याला इथे बरोबर 20 ते 25 मिनिटं हा नाश्ता शिजवून द्यायचा आहे आणि त्यानंतर सुरीच्या किंवा चमच्याच्या मदतीने चेक करायचा आहे. जर का चमचा ओलसर निघाला तर आणखी पुढे हा शिजवून द्यायचा आहे नाश्ता, आणि क्लीन निघाला किंवा कोरडा निघाला तर समजायचा आहे की नाश्ता तयार झालेला आहे. सुरीने मी इथे याच्या कडा लूज करून घेते, म्हणजे पटकन आपला नाश्ता इथे डिमोल्ड सुद्धा होईल. तुम्ही जर का हा नाश्ता कुकरच्या डब्यामध्ये बनवत असाल तर कुकरच्या डब्याला तेलाने ग्रेसिंग करून घ्या, म्हणजे तुमचाही नाश्ता अगदी पटकन आणि झटपट असा निघला देखील जाईल, डिमोल्ड होईल. आता यावरचा बटर पेपर जो आहे ना तो तर इथे मी काढून घेते. अगदीच मस्त आणि परफेक्ट अशी जाळी आपल्या नाश्त्याला इथे आलेली आहे. तुम्ही तर बघू शकताय. लहान मुलांना तर ना अशा गोष्टी काही बनवल्या ना तर इतकं अट्रॅक्शन असतं ना किंवा इतकी उत्सुकता असते ना की काय बनवलंय आणि कधी मी एकदाचं खातोय आणि संपवतोय, असंच असतं. तुमच्याकडेही असंच आहे का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भाज्यांमुळे रंग तर पहा काय मस्तच आलेला आहे, परफेक्ट. आता इथे मी तुम्हाला सुरीने हा नाश्ता कट करून पण दाखवते. अगदीच मस्त कट होत आहे, तुकडे वगैरे पडत नाहीयेत. अगदीच मस्त परफेक्ट असा हा जाळीदार नाश्ता इथे बनवून तयार झालेला आहे. सेम पद्धतीने इथे मी सर्वच हा जो नाश्ता आहे ना तो कट करून घेते. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली ना? 100% आवडलीच असणार, कारण घरातीलच साहित्यांपासून आजची ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. मुलं तर अतिशय चवीनेच खाणार, म्हणून आईला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा छान छान रेसिपीज पाहताही येतील आणि बनवताही येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.